वातावरणातील बदलाचा यंदा कोकणातील आंबा पिकाला मोठा फटका बसलाय. डिसेंबर महिन्यात सलग 3 दिवस झालेला पाऊस, सकाळी थंडी तर अधूनमधून ढगाळ वातावरण आणि दिवसा पडणाऱ्या कडक उन्हामुळं आंब्याचा मोहर करपून गेला. शिवाय वांझ रोगाच्या प्रादुर्भावामुळं यावर्षी कोकणातील आंब्याचं उत्पादन गेल्या वर्षीच्या तुलनेत निम्म्यावर आलंय. परिणामी यंदा हापूस आंब्याचे दर तेजीत राहतील असा अंदाज आहे.
फळांचा राजा म्हणून कोकणचा हापूस आंबा जगप्रसिद्ध आहे. दरवर्षी गुढीपाडव्यापूर्वी कोकणच्या हापूस आंब्याची आवक वाढते, पण यंदा आंब्याचं उत्पादन चांगलंच घटलंय. आवक कमी असल्यामुळं देवगड आणि रत्नागिरीच्या हापूस आंब्याचे दर तेजीत आहेत. देवगड हापूस आंब्याच्या 1.25 डझनच्या पेटीचा दर सध्या 800 ते 1600 रुपयेपर्यंत आहे, तर रत्नागिरी हापूसच्या 5 ते 6 डझनच्या पेटीचा दर 3000 रुपयांपासून 4000 रुपयांपर्यंत आहे.
मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये जर बघितला तर यावर्षी बराच फरक. जिथं 3,000 ते 3,500 बॉक्स दिवसाला यायचे तिथं कुठेतरी 2,000 ते 2,500 बॉक्स या ठिकाणी आता येत्याले दिसून येतात. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आंब्याला मागणी मोठ्या प्रमाणात असायची आहे देखील, परंतु जो का असणारा वांझ रोग यावर्षी या कोकणच्या आंब्याला लागला. मार्च महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात ऊन पडल्यामुळं त्याचा उष्माघात होऊन पूर्ण मोहर गळून गेला. त्यामुळे यावर्षी 2025चा हंगाम जवळजवळ 30 ते 35%च कोकणचा आंबा यावर्षी या ठिकाणी दिसून येईल.
दरवर्षी गुढीपाडव्याला आंब्याची चांगली आवक व्हायची, पण यंदा कोकणातील आंब्याचं उत्पादन कमी झालंय. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात आंब्याला मोहर आला, पण वातावरण अनुकूल नसल्यामुळं वांज मोहरचं प्रमाण वाढलं. त्यात डिसेंबर महिन्यात सलग 3 दिवस कोकण पट्ट्यात पाऊस झाला. थंडी आणि ढगाळ वातावरणामुळं पहिल्या टप्प्यातील मोहर वाया गेला. त्यानंतर कडक उन्हामुळं आंब्याचा मोहर करपून गेला. शिवाय वांज रोगामुळं आंब्यावर परिणाम झाला. त्यातून गोवा ते रत्नागिरीपर्यंतच्या पट्ट्यात यंदा आंबा बागायतदारांना मोठा आर्थिक फटका बसलाय. आता थोड्याफार प्रमाणात कर्नाटक हापूस बाजारात येऊ लागलाय, पण कर्नाटक हापूस प्रामुख्यानं मुंबईला जातो. त्यामुळं कोकण हापूसचे दर अजूनही तेजीत आहेत. दरम्यान Kolhapur च्या बाजारपेठेत टरबूजाची आवक वाढली आहे. गेल्या आठवड्यात 70 ते 80 रुपयाला 1 किलो मिळणाऱ्या टरबूजचा दर आता 15 ते 20 रुपयांपर्यंत खाली आलाय.